सगळे जिन्यातून कपडे टाकलेले आहेत. पाऊस आहे, वरती जाऊन बघूया काय कंडिशन आहे, नाही तर आत.
नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मस्त मजेत आनंदी ना आनंदीच राहा. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा, भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. वैशाली ब्लॉग मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटले की तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात आधी मिळून जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सकाळ सकाळी ही काळ्या रंगाची चिमणी कशी आत येऊन त्या मनी प्लांट लावले, त्याच्यावरती जो काय कपडा लावलाय आणि पाईप लावलेला त्यावर येऊन बसलेली आहे. आणि धो धो पाऊस रात्रभर चालू होता, बहुतेक त्या पावसातून वाचवण्यासाठीच ती आलेली आहे. आणि इकडे फुलसुद्धा सुंदर आलेलं आहे. मी 1 किलो शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत सकाळ सकाळीच आणि ते शेंगदाणे गार झालेले आहेत. लगेच मी डब्यामध्ये भरून ठेवणार. कट्ट्यावरचा प्रथम सगळा पसारा मी खाली घ्यायले, कारण आता मी स्वयंपाकाला घालणार आहे. माझं लोटून पुसून फरशी धुणं धुवूनसुद्धा झालेलं आहे. हा तांदूळ मुलाने आणला होता, 1 वाटीभर मी लावणार आत्ताच्यासाठी. आणि इकडे आमटीला फोडणी टाकणार, कारण डाळ शिजवून ठेवलेली आहे ऑलरेडी. फक्त फोडणीच नुसता डाळीला द्यायची आहे. डाळीची आमच्यात आमटी फार खातात. आता तेल टाकलेलं आहे, जिरं, मोहरी, हिंग, हळद आणि वाटण मी कालच बनवून ठेवलेलं होतं, जेणेकरून 2-3 दिवस मला जाईल अशा पद्धतीने केलेलं आहे, तेच मी टाकत आहे. कारण लाईटीचं काय खरं नाही म्हणून मी अगोदर वाटूनच ठेवलेलं होतं. आणि ही डाळ घातली, त्यामध्ये पाणीसुद्धा आणि तिखट मीठसुद्धा घातलेलं आहे. आणि इकडे आमटी उकळायला ठेवल्या, भातसुद्धा ठेवलेला आहे. वरती मी काल कपडे टाकली होती तसंच राहिल्यात, कारण का पाऊस पण भरपूर आला होता आणि वरती जायलाच मिळालं नाही, इतका मोठा पाऊस होता दिवसभर आणि रात्रभर, त्यामुळे कपडे तशीच वरती टाकलेली आहेत. चला तर मग वरती जाऊन बघूया काय कंडिशन आहे, नाही तर आत आणून मी दोरीवर सगळी कपडे टाकणार. दोरीवरची वाळलेली आहेत ती नेणार, वाळलेली कपडे सगळी इथे टाकलेली आहेत, ही सगळी नेणार खाली. आणि जी कपडे वल्ली आहेत तिकडची बाहेरची तीच तेवढी घालणार आत. सगळे जिन्यातून कपडे टाकलेले आहेत, पाऊस आहे कुठं टाकणार असं झाले.
चला मग सगळी पटपट कपडे वाळलेली मी खाली आणून ठेवते आणि दोऱ्या रिकाम्या करते, जेणेकरून बाहेरची ओली कपडे मला तिथे टाकता येतील. याच्यासाठी बघा हे अस्तर मिस्टरांनी काल आणून दिलं होतं, ते वाळत टाकलेलं आहे. आता काय करणार, ते वाळलं की इस्त्री मारणार, इस्त्री मारून मग कटिंग करून मग शिवायला बसणार आहे. बघूया आज मला होतंय काय उद्या होणार.
चला, मी सगळी कपडे काढून घेतलेले आहेत आणि वरती आलेले आहे. काय कंडिशन झालेली आहे बघा, पूर्ण चिपचिपीत भिजलेले आहेत पावसानं कालच्या. थोडं आत्ता उघडीप आहे म्हणून मी वरती आलेले आहे. चला तर या दोऱ्यांच्या वरची सगळी कपडे काढून मी पटापटा आतल्या दोरीवर टाकून घेते. आता ही सगळी कपडे काढलेली आहेत, बघू शकताय दोरीवरची, आणि मी ते आतलं दोरीवर जिन्यात टाकलेली आहेत, सगळी टाकून घेतलेली आहेत. आता काय करणार तुम्हाला दाखवते बघा बाहेरचा व्ह्यू. आमच्या घराच्या मागे एक ओढा जातो, तलावाचं ॲक्च्युली पाणी उलटतं आणि ते वाहून इकडे येतं. बघा ओढा किती सुंदर दिसत आहे. पाऊस पडून गेल्यामुळे सगळं हिरवंगार मस्त दिसत आहे. जुळू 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 असं पाण्याचा आवाज सुद्धा येत आहे. ही आमच्या घराची बॅक साईड आहे, तिथे पाणी बघा ओढ्याचं कसं येतं. त्यानंतर आजूबाजूचा परिसर बघू शकताय कसा हिरवागार झालाय आणि बाहेरच्या साईडला पाणी देखील दुसऱ्या प्लॉटमध्ये साठलेलं आहे. पावसाचं पाणी हे थोडे वेळानंतर निघून सुद्धा जाईल. बाजूचा परिसर बघा.
आता कणिक मळून घेणार, कारण ऑलरेडी आता भात होतच आलेला आहे आणि आमटी सुद्धा उकळायला लागलेली आहे. आता कणिक मळणार आणि भाजीला सुद्धा लगेच टाकणार. पोकळ्याची भाजी आज मी करणार आहे, कारण काल निवडून ठेवली होती. मुलं म्हणा लागलेत की हे आज काय नको मला दिवस डबा, कारण आज शाळा लगेच 1:30 पर्यंत काहीतरी आहे वाटतं. मग नाश्त्याला शिरा केला होता, नाश्ता शिरा करून गेल्यात. आता पोकळ्याची भाजी आणि चपाती, भात, आमटी असं जेवण बनवणार.
आता पटकन कणिक मळून घेणार. भात आमटी झालेलीच आहे. कणिक मळून झाली की लगेच भाजीला फोडणी टाकणार. बघा कणिक मळून झालेली आहे माझी आणि भातसुद्धा झालेला आहे. तो भात मी बाजूला काढून घेते. लगेच लसूणसुद्धा ठेचायला घेणार.
लसूण आणि हिंगच फक्त घालणार, छान होते लसूण आणि हिंगवरती. हिंग टाकणार, लसूण करपू द्यायचा नाहीये, लसूण सुद्धा लगेचच टाकणार. हिंग आणि लसणाच्या फोडणीवरच ती पोकळ्याची भाजी करायची असते. ती काल मी फ्रीजला ठेवली होती अशी नीट करून, आता मी धुवून घेणार स्वच्छ.
आता माझी भाजी बनवून झालेली आहे. चपात्या पटापटा करणार. मला खूप जोराची भूक लागलेली आहे, कारण मी नाश्तासुद्धा केला नव्हता.
जरा सांडगे पापड पण तळून घेणार आहे, कारण पोकळ्याची भाजी चपाती जरा लोणचं आहे, त्यामुळे दुपारच्या जेवणामध्ये थोडंसं मला तळण सुद्धा हवं आहे, त्यामुळे मी आता तळण पण तळून घेणार.
अशा पद्धतीने तळून तळून झालेला आहे. आणि बघू शकताय घड्याळामध्ये आत्ता वाजलेले आहेत 12:30. आणि आता बसणार मी जेवायला, कारण किती वाजतील मुलांना आणि मिस्टरांना यायला काय सांगू शकत नाही. 2 तरी वाजणार, 2 पर्यंत मी काय थांबणार नाही. आता जेवून घेते. चला मग मी जेवून घेते. आता मी ड्रेस शिवायला लागलेली आहे. गळा आता अटॅच करून घेतलेला आहे. कापड खूप एकदमच पातळ आहे, नेट टाईप आहे कापड, त्यामुळे खूप त्रास झाला, दाखवायला सुद्धा मिळाला नाही तुम्हाला. तर नुसता फक्त पुढचा भाग तयार करून झाला आहे टॉपचा, म्हणजे चुडीदारचा टॉप असतोय आपला ड्रेसचा, तो बघू शकताय. आणि गळ्याला काय केलेलं आहे मी, कॅनव्हाससुद्धा लावलेला नाही, अजिबात कॅनव्हास न लावता अतिशय गोल छान आलेला आहे, सुंदर असा मस्त डिझाईन झालेली आहे बघा. सिंपलमध्येच माझे गळे असतात शक्यतो, येतात सर्व प्रकारचे गळे, पण माझ्या वैयक्तिक मी गोलच ठेवते. गोल कसं राऊंडमध्ये असला की ती फॅशन कधीच जात नाही, त्यामुळे मी गोलच ठेवते. तर काही असा पॅटर्न आहे. परवा दिवशी मी कट केला होता, तुम्हाला दाखवले कटिंगला मी बसलेले. तर कटिंग स्टिचिंगचे सुद्धा व्हिडिओ मी याच चॅनलवरती अपलोड करणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात आधी मिळून जाईल. Thank you so much.